शीश झुकाओ राम गुण।
भुसावळ शहरातील समाजसेवक तथा सुप्रसिद्ध गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री दीप्तेश अशोक सोनवणे व समस्त सोनवणे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
यावर्षी सुद्धा जवळजवळ 1000 ते 1200 लोक या ठिकाणी उपस्थित राहण्याची आम्हाला आशा आहे. दरवर्षी जवळजवळ 70 ते 80% विवाह एका वर्षामध्ये सूचीमध्ये प्रकाशित केल्यानंतर जोडून येतात. नोकरीचा आग्रह धरतो, मुलांनी नोकरी असावी, त्यातल्या त्यात सरकारी नोकरी असावी असा आग्रह न धरता स्वयंरोजगार असणारे मुलं, ज्यांची स्वतःची शेती आहे, बागायतदार आहे, साधी शेती कोरडवाहू असेल, ज्याप्रमाणे त्यांची शेती असेल त्या शेतीवाल्यांना सुद्धा प्राधान्य द्यावं. नमस्कार, जय वाल्मिक. हे कोळी समाज विकास मंडळाचे वधूवर परिचय मेळावा घेण्याचे सलग 24वे वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी समाज बांधवांचा खूप प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. यावर्षी सुद्धा जवळजवळ 1000 ते 1200 लोक या ठिकाणी उपस्थित राहण्याची आम्हाला आशा आहे. आणि या वेळी आम्ही असं सांगू इच्छितो की आम्ही मागच्या वर्षाच्या काही सूचींचा यावर्षी आढावा घेतला. प्रत्यक्ष प्रत्यक्ष मुलामुलींना फोन लावले तर यामधील बऱ्याचशा मुलामुलींचे विवाह या ठिकाणी जुळून आलेले आहेत. दरवर्षी जवळजवळ 70 ते 80% विवाह एका वर्षामध्ये सूचीमध्ये प्रकाशित केल्यानंतर जुळून येतात आणि त्यामुळे समाज बांधवांना त्याचा खूप चांगला चांगला उपयोग होत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती जे आहे यांनाच फक्त आमंत्रित करत असतो आणि कोणत्याही प्रकारचं फक्त त्यांना फोनवरती आम्ही आमंत्रण देत असतो. आणि सर्व आमचे समाजाचे जे प्रतिष्ठित मंडळी आहेत ते आमच्या एका फोनवरती, ते पण एक आपल्या समाजाचा भाग म्हणून आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी ते एका फोनवरती आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात. आणि आमच्या कार्यक्रमासाठी आम्ही दरवर्षी या ठिकाणी हॉलमध्ये सगळ्यांची सकाळपासून जे लोक बाहेरगावून येत असतात, पुन्हा राज्यभरातून जे लोक येत असतात त्यांच्यासाठी आम्ही याची जेवणाची, सकाळी नाश्त्याची, चहा पाण्याची व्यवस्था करत असतो. त्यानंतर दुपारी प्रथम सत्र संपल्यानंतर दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यानमध्ये सर्वांना जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते आणि त्यामुळे सगळं लोक संतुष्ट होतात. लांबून येणाऱ्या लोकांची सुद्धा सगळी सर्व प्रकारची सोय या ठिकाणी केली जाते. आणि यावेळेस मी एवढंच सांगू इच्छितो की सर्व समाज बांधवांनी राज्यभरातील नव्हे तर पूर्ण देशातील बांधवांना मी अशी विनंती करू इच्छितो की कोळी समाजाने एकत्र येऊन या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.
अपेक्षा काय करतात आपण? समजा आता विवाह जोडण्याचा हा कार्यक्रम होत असतो, ह्या युगामध्ये, ह्या कालखंडामध्ये सध्या पाहिलं असतात तर विवाह जोडणं म्हणतात तर आपण बघतो शेती आहे का किंवा नाही काय, अपेक्षा काय सांगाल तुम्ही अशा कुटुंबियांना?
हां, तर यावर्षी आम्ही सर्व कुटुंबियांना आणि वधूवरांना शक्यतोवर मुलींना असं सांगणार आहोत की बुवा आपण दरवर्षीप्रमाणे जे नोकरीचा आग्रह धरतो, मुलांनी नोकरी असावी, त्यातल्या त्यात सरकारी नोकरी असावी असा आग्रह न धरता स्वयंरोजगार असणारे मुलं, ज्यांची स्वतःची शेती आहे, बागायतदार आहे, साधी शेती कोरडवाहू असेल, ज्याप्रमाणे त्यांची शेती असेल त्या शेतीवाल्यांना सुद्धा प्राधान्य द्यावं. त्याचप्रमाणे जो स्वतः उद्योग करणारे मुलं आहेत या मुलांना सुद्धा प्राधान्य द्यावं आणि होतकरू आणि निर्व्यसनी मुलांना जास्त प्राधान्य द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मुलांना सुद्धा यावेळी सांगू इच्छितो की मुलांनी सुद्धा स्वतःच्या पायावरती उभं राहून छोटा मोठा का होईना उद्योग उभा राहावा. आणि आपण आता समाजामध्ये बघतोय की छोट्या छोट्या उद्योगवाले नोकरीवाल्यापेक्षा चांगली कमाई करत असतात आणि जे नोकरीसाठी जे आधी लोक विचार करायचे किंवा रिटायर झाल्यानंतर सुद्धा पेन्शन मिळतं वगैरे वगैरे, तर आता ते सगळं बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे मुलींनी नोकरी, सरकारी नोकरीवालाच पोरगा पाहिजे असा आग्रह धरू नये आणि शेतकरी, उद्योगधंदावाले यांना सुद्धा प्राधान्य द्यावं हे यावेळेस मी सांगू इच्छितो.
भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ अनिता सतीश सपकाळे व सपकाळे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के पालनहारी.
जोड़े जोड़े फलावा सूरज देव घाटावा पे दीवा की चढ़ावे ले हो। जोड़े जोड़े फलावा सूरज देव घाटावा पे दीवा की चढ़ावे ले हो। जल बीच खड़ा होई दर्शन लाया सा।